बंधूनो, जय भीम, जय संविधान. बंधूनो, महाराष्ट्रात आणि देशात वातावरण दूषित करण्यासाठी RSS प्रणित भाजपा सरकार वेगवेगळे पायदंड वापरत आहे, वेगवेगळे कार्यक्रम वापरत आहे. त्यातीलच एक कार्यक्रम म्हणजे झालेल्या पुण्यामधील रस्त्यावरच्या दंग्यामध्ये हा दंगा निखिल वागळे जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्या गाडीवर हल्ला करून झाला आहे. भाजपाचे जे गुंड आहेत, RSS प्रणित भाजपा सरकारचे जे गुंड आहेत, या गुंडांनी या त्यांच्या नियोजित कार्यक्रमास्थळी जात असताना त्यांच्या गाडीवरती ही हल्ला केला आहे. या देशात संविधान लागू आहे आणि संविधानाचं राज्य असताना महाराष्ट्राचा गृहमंत्री अशा गोष्टी कशा काय होऊ शकतात यावरती लक्ष का देत नाहीये? कारण एकदम वाहतुकीच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी वर्दळ आहे त्या वर्दळीच्या ठिकाणी असा प्रकार घडतो आहे, तर हा नक्कीच सुनियोजित कट असू शकतो असंही काही लोकांचं म्हणणं समोर येत आहे. बांधवांनो, काल आपण जर हे प्रकार घडल्यानंतर जर देवेंद्र फडणवीस यांची जर बाईट बघितली तर त्यात देवेंद्र फडणवीस असंही म्हणत आहेत की कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत, कुणीही कायदा हातात घेऊ नये. म्हणजे BJPचे कार्यकर्ते असतील तर त्यांनीही कायदा हातात घेऊ नये असंही म्हणतात आणि दुसऱ्या बाजूला लगेच म्हणतात की निखिल वागळे असतील, ॲडव्होकेट सरोदे असतील किंवा विश्वंभर चौधरी साहेब असतील, यांनी देशाचे जे मोठे नेते आहेत यांच्यावर वक्तव्य करू नये. म्हणजे जी पोलखोल होत आहे पूर्ण देशामधून, राज्यामधून BJP आणि RSS सरकारची, ही पोलखेल त्यांना कुठेतरी सहन होत नाहीये. ही पोलखोल त्यांच्या पायाखालची वाळू सरकवत आहे. पुण्याचे आंबेडकरी नेते माननीय राहुलजी डंबाळे यांनी असंही म्हटलं आहे की हा हल्ला म्हणजे निखिल वागळे किंवा ॲडव्होकेट सरोदे किंवा विश्वंभर चौधरी साहेब यांचा जीव घेण्याचा प्रयत्न होता आणि एक मॉब लिंचिंगच्या माध्यमातून त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न RSS प्रणित भाजपा सरकारचे जे गुंड आहेत, ज्यांना खास असं ट्रेनिंग दिलेलं आहे RSSनं, ते गुंड अशा प्रकारचं कृत्य करून देशात अराजकता माजवत आहेत, राज्यात अराजकता माजवत आहेत. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न कुठेतरी ऐन वेळेला म्हणजे लोकसभेचं निवडणूक तोंडासमोर आलेली असताना, डोळ्यासमोर आलेली असताना असा प्रकार RSS प्रणित भाजपा सरकार करत आहे. एका साईडला EVMच्या माध्यमातून धांदली करून, EVMच्या माध्यमातून चोरी करून, मतांची चोरी करून BJP सरकार खूप मोठ्या मोठ्या बाता मारत आहे. आज दिल्लीसारख्या ठिकाणी खूप मोठे मोठे लाखोचे आंदोलने होत आहेत. त्यामुळे यांच्या डोक्याचं टेन्शन वाढलं असतानाच मध्येच हे लोक म्हणजे निखिल वागळे साहेबांसारखे लोक असतील, असीम सरोदे असतील, रविशंकर चौधरी साहेब असतील, असे लोक मधून त्यांच्या डोक्याला थोड्याफार प्रमाणात टेन्शन देत आहे. आणि जी पोलखोल गेल्या 10 वर्षामध्ये यांनी जो कार्यक्रम केला त्याची पोलखोल मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे त्यांच्या डोक्याचं टेन्शन खूप जास्त प्रमाणात वाढलं आहे. तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न घेऊन त्याची जबाबदारी घेऊन त्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी याची जबाबदारी घेऊन त्वरित आपला राजीनामा द्यावा आणि घरी बसावं. आपल्याला काय वाटतं नक्कीच मला कमेंट करून सांगा. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.